सांगू तुला किती आनंद झाला, काय बाई सांगू तुला किती आनंद झाला.
गणा गौरीचा शंकर विद्येचा पती, गणा गौरीचा शंकर विद्येचा पती,
गण हा गौरीचा शंकर विद्येचा पती, गण हा गौरीचा शंकर विद्येचा पती.
तिच्या काळजात बाई माया मातेचा खरा.
वरती घ्यायचा.
फुगड्या
ओम नमो सद्गुरु गुरुनाथ माझे.
बोल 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 बजरंगबली की जय.
मन भावरे जन धावरे मन भावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझ्या
अरे फिरवा गोल.
तुझ्या प्रेमाचे किती गुण.
लाईन लाईन परत लाईन. हे हिला पण घ्या. चल, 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 चल. चल, चल, चल ना. हळूहळू. हॅलो. हा, व्हेरी गुड. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
खाली हात घ्या आता खाली.
तुमचे हात दुखले म्हणून खाली हात घ्या.
तीन बैलांची लागली जोमी ग लागली जोमी. माझ्या हरवलं हरवली ग हरवली. धाकट्या दिराला गवसली ग गवसली. धाकट्या दिराला गवसली ग गवसली. धाकट्या दिराने काय माझं केलं ग काय माझं केलं. धाकट्या दिराने काय माझं केलं ग काय माझं केलं. दोन तीन चाबूक चमकविले ग चमकविले.
थांबा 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 थांबा.
आता तुम्ही नाचायचा. Very good.
ए काकी, तिथंच थांब.
अगं चला ग चला,
ए चला ग चला, तयार थांबा थांबा आता.
चला. घागर घुमू दे घुमू दे
ए वहिनी.
आला शंतुबा शंतुबा माझी
हा काय हे नाही.
नाचत नाही.
माते.
आता समोर समोर. हे दोन हाताने दिले, आम्ही एक हाताने.
जारे माझ्या माहेरा, सोडू त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा, करूया.
ओटी आंब्याची आंब्याची भरशील कैशी तू, ओटी आंब्याची आंब्याची भरशील कैशी.
काय म्हणता सासूबाई? माझ्या पाटल्या काय ग केल्या, काय ग केल्या? बहिणीच्या लग्नात बहिणीला दिल्या, बहिणीला दिल्या. काय म्हणता सासूबाई? माझा चंद्रहार काय ग केला, काय ग केला? भावाच्या लग्नात बहिणीला दिला, बहिणीला दिला. काय म्हणता सासूबाई? माझी पैठणी काय ग केली, काय ग केली? भावाच्या लग्नात आईला दिली, आईला दिली.
गोड सासर गोड माहेर गोड संसार गोड पिंगला.
One eternity later.
पुरी पुण्यभूमी पवित्र,
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र,
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तया आठविता महापुण्य राशी,
तया आठविता महापुण्य राशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
वसुदेव सुतं देव,
वसुदेव सुतं देव,
कंस चाणूर्यमर्दनम,
कंस चाणूर्यमर्दनम,
देवकी परमानंदनम,
देवकी परमानंदनम,
कृष्णं वंदे जगद्गुरु,
कृष्णं वंदे जगद्गुरु.
नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुणगाया, बुद्धी द्यावी तुझे गुणगाया, बुद्धी द्यावी तुझे गुणगाया.
अंगी उटी सिंदुराची, अंगी उटी सिंदुराची,
अंगी उटी सेंदुराची, अंगी उटी सेंदुराची,
कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
जय घोष बोला मंगल मूर्ती मोरया, जय घोष बोला मंगल मूर्ती मोरया.
बुद्धी द्यावी तुझे गुणगाया, बुद्धी द्यावी तुझे गुणगाया, बुद्धी द्यावी तुझे गुणगाया.
उमा महेश्वराचा असे तू बालक, उमा महेश्वराचा असे तू बालक.
उमा महेश्वराचा असे तू बालक, उमा महेश्वराचा असे तू बालक.
भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ, भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ.
भक्तांचा कैवारी
द्यावी आम्हावरी छाया, बुद्धी असू द्यावी आम्हावरी छाया.
बुद्धी द्यावी तुझे गुणगाया, बुद्धी द्यावी तुझे गुणगाया.
देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? तुम्ही
देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
त्याने सृष्टी केली निर्माण, आहे तो रे भगवान.
त्याने सृष्टी केली निर्माण असा आहे तो रे भगवान.
त्याने सृष्टी केली निर्माण असा आहे तो रे भगवान.
जगती बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? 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 भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
पावना शंभो पतित पावना शंभो.
पावना शंभो, पावना शंभो, पावना शंभो, पतित पावना शंभो.
The next day.
आज वौसा आहे, तर तुम्ही बघितलं असेलच. तर वौसा तर आपला झाला आहे मागच्या वर्षी, बट सूप तर वौसावे लागतातच. तर हा जो व्हिडिओ असणार आहे ना, या व्हिडिओमध्ये आज बायका ज्या मजा मस्ती करणार आहेत ना, ती फुगड्या घालणार आहेत, ते तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतर भजन असणार आहे आणि वौसाचे काही क्लिप असणार आहे. असा एक शॉर्ट एक कंबाईंड असा व्हिडिओ बनवणार आहे आणि आपल्या विसर्जनाचा पण थोडंसं टाकणार आहे. सो असा एक कंबाईंड असा एक ब्लॉग अजून एक बनणार आहे. आज Ganpati विसर्जनची तयारी सुरू झाली आहे आणि हा आपला पिकअप आहे तो आता सजला आहे मस्तपैकी, तुम्ही बघू शकता.
The next day.
नारळी झापाने त्याला सजवलं आहे सगळ्या मुलांनी. सचिन चव्हाण गाडीत बसले पाऊस. ganpati सगळेच निघतात यावर्षी आमचा सोडून. तर 7 दिवसाचे ganpati, ऑलमोस्ट 9 ganpati यावेळी जाणार आहेत या आपल्या पिकअप ट्रकमधनं. तर मिरवणूक आता एन्जॉय करा मित्रांनो तुम्ही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता एक एक करून वाडीतले सगळे ganpati आपल्या पिकअपमध्ये येणार आहेत. चव्हाणवाडीतील सगळ्या महिला मंडळ.
आल्या बोलते हे काढलेलंच नाही अंगात.
नंदना मोरया गजानना,
गजानना गजानना गौरीच्या नंदना मोरया गजानना,
गजानना गजानना गौरीच्या नंदना मोरया गजानना,
गौरीच्या नंदना मोरया गजानना,
गौरीच्या नंदना मोरया गजानना,
गजानना गजानना गौरीच्या नंदना मोरया गजानना.
तुझा मला चंद,
केशरी गंध गणेशा
तुझा मला चंद,
पाळी केशरी गंध गणेशा तुझा मला चंद, पायी हळूहळू चाला मुखाने मोरया बोला.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
लोचनी रूप पाहता लोचनी, लोचनी रूप पाहता लोचनी.
ganpati विसर्जनासाठी आपल्या घाटावरती आलेले आहेत. तिथे घाट आहे आणि मस्त असं इकडनं ganpati विसर्जनासाठी जात आहेत. चव्हाणवाडीतील सगळे ganpati विसर्जनासाठी विसर्जन घाटावरती आले. तुम्ही बघू शकता आता ganpati बाप्पाची आरती सुरू होणार आहे.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जाजित मुकुट शोभा शोभरा, तुलसीन पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव. देवा सुरपाना प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले, जय देव जय देव. राव स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ गौरा, जय देव जय देव. बोले काही काही वाद करता पडलो प्रवाही, एक भक्ता लागे पाऊस गौराई, जय देव जय देव. पाहिन रूपा तुझे, तुम्ही अलिंगनानंद पूजन भावे वाईन मने नमा, तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमेव.
Lalit Chavan YouTube channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.